Rotary club of Vengurla mid town यांच्यातर्फे जिल्हास्तरीय चॅम्पियनशिप बॅडमिंटन लीग स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. वेंगुर्ले येथील कॅम्प स्टेडियम येथे दिनांक 5 व 6 एप्रिल रोजी ही स्पर्धा होणार आहे. या स्पर्धेचे इव्हेंट चेअरमन म्हणून अनमोल गिरप हे काम पाहतील. सदर स्पर्धेतील विजयी संघास रोख रुपये 30,000, उपविजेत्या संघास रोख रुपये 20,000 व कायमस्वरूपी चषक अशी बक्षिसे देण्यात येतील. तरी या स्पर्धांमध्ये जिल्ह्यातील खेळाडूंनी भरभरून सहभाग घ्यावा, असे आवाहन vengurla मिड टाउनचे अध्यक्ष योगेश नाईक यांनी पत्रकार परिषदेदरम्यान केले. यावेळी माजी नगराध्यक्ष दिलीप गिरप, rotary चे माजी अध्यक्ष राजू वजराटकर, सचिव ॲडव्होकेट प्रथमेश नाईक, rotary चे सदस्य अनमोल गिरप, राजेश घाटवळ, पंकज शिरसाटे उपस्थित होते.
Rotary club Vengurla mid town सलग 2 वर्ष मोठ्या स्पर्धेंचं आयोजन करतं. गेल्या वर्षी व्हॉलीबॉल स्पर्धेचं आयोजन केलं होतं. तसंच यावर्षी आम्ही badminton स्पर्धेचं जिल्हास्तरीय sindhudurg जिल्हा मर्यादित badminton स्पर्धा आयोजित करत आहोत. तर या badminton स्पर्धेत मुख्यतः 8 संघ सहभागी होत आहेत आणि ही स्पर्धा लिलाव पद्धतीने आम्ही इथे पार पडत आहोत. सदर स्पर्धा 5 आणि 6 एप्रिल या दरम्यान पार पाडत आहोत. ही स्पर्धा दुपारी 12 वाजता सुरू होईल आणि रात्री 10-11 वाजेपर्यंत ही स्पर्धा चालेल. तर ह्या स्पर्धेसाठी प्रमुख sindhudurg जिल्ह्यातील नामवंत संघ, पहिला आहे vengurla वायपर्स, दुसरा आहे मॅजिक टच vengurla, तिसरा आहे KNK Smashers, चौथा आहे एस अटॅकर्स, पाचवा आहे स्मॅशिंग लायन्स सावंतवाडी, सहावा आहे दोडामार्ग डायनामोज, सातवा आहे 7 AM Smashers Kudal आणि आठवा कुडाळ ग्लॅडिएटर्स. असे नामवंत 8 संघ या स्पर्धेसाठी सहभागी होत आहे. या स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक आहे रोख रक्कम 30,000 व चषक, तर द्वितीय पारितोषिक आहे रोख रक्कम 20,000 आणि चषक. ही स्पर्धा पार पाडण्यासाठी सदर स्पर्धेसाठी इव्हेंट चेअरमन म्हणून rotary क्लबचे सदस्य अमोल गिरप यांची निवड करण्यात आलेली आहे.
ही badminton league स्वरूपात खेळवली जाणारी स्पर्धा आहे आणि vengurla rotary club of Vengurla मिडटाऊनने ही स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि या स्पर्धेसाठी आतापर्यंत सर्वात जास्त रोख रकमेचं बक्षीस ठेवलेलं आहे 30,000 रुपये पहिलं बक्षीस आणि दुसरं बक्षीस आहे 20,000 रुपये आणि त्याशिवाय चषक, ट्रॉफीज ठेवलेल्या आहेत. ही स्पर्धा चं ऑक्शन परवा 29 तारीखला vengurla नगर परिषदच्या छत्रपती शिवाजी महाराज सभागृहामध्ये होणार आहे. आणि या ऑक्शनसाठी जे टीम ओनर आहेत आणि त्यांच्यावर जे आयकॉन खेळाडू आहेत, प्लेयर, हे सगळे हजर राहणार आहेत. आणि हे ऑक्शन 29ला आपलं सर तिथे होणार आहे. या स्पर्धेचं वैशिष्ट्य असं आहे की सर्व गटातील खेळाडूंना या स्पर्धेत खेळायला मिळणार आहे. म्हणजे अंडर 17चा एक 17 वर्षाखालील मुलं, त्यानंतर महिलातली एक महिला, त्यानंतर 40 वर्षाखालील, 40 वर्षावरील खेळाडू आणि ओपन खेळाडू असे सर्व खेळाडूंना ह्या स्पर्धेत खेळता येणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त प्रेक्षकांनी किंवा आपल्या vengurla तालुक्यातील क्रीडाप्रेमींनी या स्पर्धेत आपली उपस्थिती दर्शवावी की जेणेकरून हे या जिल्ह्यातील चांगल्या खेळाडूंचा आपल्याला गेम पाहता येईल.